आमचे मार्गदर्शक परममित्र माननीय श्री श्रावण परदेशी सर यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री सौरभ परदेशी, श्री पंकज पाटील, श्री धनाजी धुमाळ, प्रेरणा चौक, छत्रपती शिवाजीनगर, दगडी चाळ, मंगळवार पेठ, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
इचलकरंजी येथे श्री संत नामदेव महाराजांचा 675वा संजीवन समाधी महोत्सव सोहळा साजरा. श्री संत शिरोमणी नामदेव महाराज यांचा 675वा संजीवन समाधी महोत्सव इचलकरंजी येथे विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. संत नामदेव सांस्कृतिक भवन येथे बुधवारी दुपारी 12 वाजता समाधी निरूपण सोहळा संपन्न झाला.
इचलकरंजी येथील संत नामदेव सांस्कृतिक भवन येथे श्री संत शिरोमणी नामदेव महाराजांच्या 675व्या संजीवन समाधी महोत्सवानिमित्त गुरुवारी 15 जुलैपासून नामदेव गाथा पारायण आयोजित करण्यात आले होते. सप्ताह काळात विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. बुधवारी 23 रोजी हरिभक्त पारायण सद्गुरू सदाशिव म्हेत्रे दादा महाराज यांनी समाधी निरूपण सादर केले. सव्वश्री राजन उरुणकर यांच्या हस्ते श्री संत नामदेव महाराजांची महाआरती करण्यात आली. यावेळी शहर आणि परिसरातील समस्त शिंपी बांधव उपस्थित होते. गुरुवारी सकाळी 9 वाजता शहरातील प्रमुख मार्गावरून दिंडी सोहळा संपन्न होणार आहे. महानकार्य न्यूजसाठी इचलकरंजीहून सुभाष भस्मे.